अधिवेशनाचा दिवस तिसऱ्या दिवशीही सभागृह परिसरामध्ये शांतता. विरोधकांमध्ये समन्वयाचा अभाव, एकजूट नसल्याचं दृश्य समोर. अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी विरोधकांचं आंदोलन नाही. आसन व्यवस्थेवरून ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये वाद. ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसचा वाद थेट अध्यक्षांच्या कोर्टात. संख्याबळ ज्येष्ठतेनुसार काँग्रेसचा पुढील जागांवर दावा, तर प्रथा परंपरेप्रमाणे ठाकरेंच्या शिवसेनेचा पुढील जागांवर दावा. पुढे बसण्यावरून काँग्रेसनं घेतलेल्या पवित्र्यामुळे ठाकरेंची शिवसेना नाराज. विधानसभेच्या मुंबई अधिवेशनावेळी झालेल्या राड्याचा अहवाल तयार. पडळकर आणि आव्हाड समर्थकांमध्ये झाला होता राडा. आज विधिमंडळ सुरक्षा रक्षक विधानसभा अध्यक्षांना सादर करणार अहवाल. अंबादास दानवेंच्या कॅश बॉम्बमुळे घमासान. कॅश बॉम्बवरून महेंद्र दळवींची अंबादास दानवेंना नोटीस. फोटो मॉर्फ करून AI video बनवण्याचा पोरखेळ, महेंद्र दळवींची माहिती. तर व्हिडिओचा तपास करून योग्य ती कारवाई व्हावी, दानवेंची मागणी. महेंद्र दळवींची ईडी आणि अँटी करप्शन ब्युरोकडून सखोल चौकशी करावी, शेतकरी कामगार पक्षाच्या राज्य प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांची मागणी. विधिमंडळ अधिवेशनामध्ये शरद सोनावणे थेट बिबट्याच्या वेशात. जुन्नरचे आमदार शरद सोनावणेंचं अनोखं आंदोलन. बिबट्याला राज्य आपत्ती म्हणून घोषित करा, सोनावणे यांची मागणी. माजी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी वनविभागाच्या कारभारावरच व्यक्त केली खंत. नागपूरमध्ये पारडी भागात रेस्क्यू व्हॅनच बंद पडल्यानं वनविभागाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह.